इथं हाताची आणि अशी बंदूक करायची. तशी मेजर आहेत आपल्या समोर, घाबरत नाहीत आपण बंदूक बी केली तरी. फक्त गोळ्या काढून घ्या बाजूला, इथं सगळे माणसं बसलेले आहेत समोर. <laughs> बंदूक केली, ओके. आता फक्त असं सरळ बोट ठेवायचे आणि फक्त इथं लावायचे. कुठं? इथं. हां, हातात ताट यायचं, लावा इथं. हां, ओके. इथं लावा. हां, बोट इथं लावा. हां, तुम्ही इथं गच. हां, जरा म्हणजे हां, मी एक दोन तीन म्हणलं की उचलायचं. जर तुमच्यावर मोबाईलच्या रेडिएशनचा दुष्परिणाम असेल तर ह्यांना खुर्चीहून पण हलणार नाही. ती कशाहून? खुर्चीहून इतकं पण हलणार नाहीत. बघू आपण. हां, एक दोन तीन. हां, एक. हां हां, तुम्ही तर ताकदच लावणार. किती उचललं? ह्यांचं वजन किती आहे? त्र्याण्णव. आणि ह्यांचं जवळजवळ अडीचशे किलो वजन आहे.
दोनशे चार. हां.
अडीचशे किलोला त्र्याण्णव किलो वजन उचलायला लागले का? त्याच्या पाठीमागचं कारण मोबाईलचं रेडिएशन. दोन ब्रासलेट द्या इकडे काढून मला. पुन्हा महागारी द्या बरं का. हां,
का माझा देऊ?
संरक्षण सगळ्याच्या हाताने, बरोबर आहे का? आता ह्याच्यामुळं काय होतंय, काय शरीरात जे ऍक्टिव्हपणा नव्हता आपल्या, काय ती पूर्ण ऍक्टिव्हपणा येतो सगळ्यांच्या शरीरामध्ये. बघा आता काय होतंय, वजन तीच आहे, माणसं तीच आहेत, फक्त काय केलं ह्यांना सिक्युरिटी दिली आपण, संरक्षण दिलं ह्यांना फक्त. आता संरक्षण एखाद्या मंत्र्याला बी असलं तरी त्याचं काय म्हणजे वजन काय कमी असतंय का पुन्हा चाल म्हणजे, बरोबर आहे का? तसं ह्यांनाही संरक्षण दिलंय. संरक्षणमुळं आम्हा आता मात्र काय साहेबाची खुर्ची राहत नाही आता. आता साहेब खुर्ची सोडित नव्हते मला.
हम्म, हम्म.
ह्यांनी चौघांनी वाडावाडी केली, चार पक्षी एक होऊन खुर्ची वाढायची साहेबाची, पण नाही साहेबांनी म्हणजे डगमगले, हलू दिलं नाही. पण आता मात्र ह्यांनी चांगली पक्की युती केली. काय ह्यांची खुर्ची राहते का आता बघून आपण ह्यांना सिक्युरिटी दिली आपण. हां, चला एक. हां, मगासारखं फक्त वर उचललं तर मी पाठीमागं नाही साहेब, तुम्हाला मी पडू देत नाही, पाठीमागं राहणार आहे तुमच्या. हां हां.
तर माझा तुम्हाला कसं आहे, बिनविरोध कसं म्हणतो पाठिंबा, हा, बिनशर्त पाठिंबा.
सपोर्ट.
काय तर ही फक्त वर उचललं की असं होऊ द्यायचं नाही बोटं, का निसटते बोटावर. मीठ कसं घेतो आपण असं, तसं असं एकदम ठेवायचं. हां, चला, जिथं सांगितलं होतं तिथं रेडी लावून ठेवा. मी एक दोन तीन म्हणल्याशिवाय उचलायचं नाही. हां, मी आहे पाठीमागून उभा राहा देवा तुम्ही. बघा आता ही व्हिडिओ तुम्हाला कसा येईल. हां, रेडी, एक दोन तीन.
वा.
आता.
<laughs>